इयत्ता नववी, धडा -4, नात्यांची घट्ट वीण याचा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. अ. नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. पहिले विशेषण आहेत नाजूक, दुसरे आहेत भक्कम, तिसरे विशेषण आहेत मुलायम आणि चौथे विशेषण आहेत धारदार. हे बघूया. प्रश्न पहिला, आ. नात्याच्या विणेची पाठातील वैशिष्ट्ये. पहिले विशेषण आहेत न कळत विणली जाणारी. दुसरे विशेषण प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी. तिसरे विशेषण आहेत जवळीक साधणारी आणि चौथे विशेषण आहेत कधी स्वकीय तर कधी परकीय होणारी. प्रश्न दुसरा, नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. उत्तर, नाते म्हटले की अमुक एक व्यक्ती किंवा वस्तू डोळ्यासमोर येत नाही. आईबाबापासून ते इमारती, डोंगरदऱ्यापर्यंत अनेक गोष्टी डोळ्यासमोर येतात. एखाद्या परीक्षेत मुलाला अपयश आले तर घायाळ होणारे एखादे बाबा आठवतात. मी काही चांगले केले की ताई, दादा ती गोष्ट सर्वांना कौतुकाने सांगतात. नातेवाईकांनाही कौतुक वाटते. कधी कंटाळा आला तर शेजारी जाऊन बसावेसे वाटते. एखाद्या दिवशी गळाभेट घडली नाही तर मित्रमैत्रिणी व्याकुळ होतात. आपल्या आवडत्या खेळाडू, कलावंतांना मिळालेल्या यशाने त्यांच्यापेक्षा आपलाच आनंद होतो. आवडते प्राणी, झाडे यांना जवळ घेऊन प्रेमाने कुरवाळावे असे वाटते. आवडती ठिकाणे, इमारती मनात घरच करून टाकतात. अशी ही नाती म्हणजे दुधावरची सायच. प्रश्न तिसरा, खालील वाक्यासाठी समान आशयापासून ओळी पाठातून शोधून लिहा. त्यातील अ. पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. उत्तर, असे घडवताना कधी कुंचल्याच्या हळुवारपणे रंग खेळत तर कधी छिन्नीने कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते. आ. जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. उत्तर, मुलांची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्हं हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो.
प्रश्न चौथा, वर्गीकरण करा. खाली तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, त्याचे वर्गीकरण आपल्याला दोन याच्यामध्ये करायचे, एक जन्माने प्राप्त नाती आणि सानिध्याने प्राप्त नाती. त्यातील पहिले आपण शब्द बघू. आई, गुरु, भाऊ, बहीण, शेजारी, हितचिंतक, आजी, वडील, मित्र, मैत्रीण यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. उत्तर, जन्माने प्राप्त नाती. पहिला आहे आई, वडील, बहीण, भाऊ, आजी हे आपल्याला जन्माने प्राप्त होतात. तर सानिध्याने प्राप्त नाती, त्यामध्ये पहिला आहेत गुरु, मित्र, मैत्रीण, शेजारी, हितचिंतक हे आपल्याला सानिध्याने प्राप्त होतात. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. त्यातील पहिला आहे तारुण्यातील नात्याचा प्रवास, वार्धक्यातील नात्याचा प्रवास. उत्तर, पहिला आहे तारुण्यातील नात्यांचा प्रवास. तारुण्यात अहमगंड, मान, अपमान, प्रतिष्ठा इत्यादी साऱ्या बाह्य भावनाविकारांनी मन व्यापलेले असते. दुसरा आहे वार्धक्यातील नात्याचा प्रवास. विविधता, भावनाविकारांचे बाह्य आवरण गळून पडते आणि मन निखळ निकोप बनून जाते. प्रश्न सहावा, स्वमत. त्यातील अ, माणसाच्या जडणघडणीत असलेलं नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, माणूस हा सामाजिक प्राणी आहे. तो एकटा जगू शकत नाही. त्याला सतत दुसऱ्याची मदत लागते. लहानपणी बाळाला स्वतःचे पालनपोषण करता येणे, संरक्षण करता येणे शक्यच नसते. तेवढी क्षमता त्याच्याकडे नसते. त्या काळात आई, बाबा व आजी, आजोबा त्याला मदत करतात. म्हणजेच बालवयात ही नाती खूप महत्त्वाची असतात. तरुण वयात अनेक उपक्रम करावे लागतात, अनेक कार्य पार पाडावी लागतात. त्या काळात मित्र, शेजारी व इतर नाती उपयोगी पडतात. मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची गरज असते. वृद्धपणी माणूस कमकुवत बनत जातो. त्या काळात त्याची मुले त्याची देखभाल करतात. अशा प्रकारे जीवन चालू राहण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळी नाती मदत करतात. नाती नसतील तर मानवी समाज अस्तित्वात येऊ शकला नसता. आ, तुमच्या सर्वात जवळच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव काय? प्रश्नचिन्ह. मैत्रीचे नाते तुम्ही कसे निभवता ते सविस्तर लिहा. उत्तर, शिवानी ही माझी आवडती मैत्रीण. शिवानी आणि मी एकाच वर्गात आहोत. एकाच बाकावर बसतो. मधल्या सुट्टीत एकत्र डबा खातो. दररोज शाळेत भेटतो. तरीही शाळेबाहेर कधी भेट झाली की आम्ही गप्पात रंगून जातो. माझी आई नेहमी मला विचारते, काय गं, इतका वेळ कशा कशाबद्दल बोलता? मित्र मैत्रिणी विषय ठरवून बोलतात काय? आम्हाला कोणताही विषय चालतो. आम्ही जवळ असतो हेच आम्हाला खूप असते. शिवानीला एखादे गणित सुटले नाही की मीच ते सोडवून देते. एखादा निबंध मला जमला नाही की मी तिच्याकडे धावते. शिवानीला चिंच खूप आवडते. मी अधूनमधून आठवणीने तिच्यासाठी चिंच घेऊन जाते. गेल्या महिन्यात ती आजारी होती. मी रोज तिच्याकडे जात असे आणि शाळेत शिकवलेले सर्व पाठ तिला वाचून दाखवीत असे. अशी आमची मैत्री कधीही संपू शकत नाही. ई. मित्र दिसला तरी मैत्रीचं नातं दिसत नाही या विधानाबद्दल तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर. आई, वडील, बहीण, भाऊ ही नाती जन्मताच मिळतात. ती स्वीकारावी लागतात. त्यात निवड करता येत नाही. काही नाती सानिध्याने निर्माण होतात. मैत्री हे एक सानिध्याचे, सहवासाने निर्माण होणारे नाते आहे. दोन व्यक्तींमध्ये मैत्रीचे नाते का निर्माण होते याची कारणे स्पष्टीकरणे देता येत नाहीत. मैत्रीचे नाते अत्यंत तरल व सूक्ष्म असते. मैत्रीशिवाय किंवा मैत्रिणीशिवाय दुसरे नीरस बनते. मित्राचे असते जाणवते, पण दाखवता येत नाही. मित्र दिसतो, दाखवता येत नाही. त्याच्याकडे बोट करता येते, पण मैत्री या भावनेचे स्वरूप सांगता येणे अशक्य असते. ते दिसत नसले तरी मान्य करावे लागते. धन्यवाद.